नमस्कार, मी योगेश उबाळे आपल्या सर्वांचं माझ्या Career Tricks या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आजचा हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे आणि तो आहे की परीक्षेला जाताना आपण कोणकोणत्या गोष्टी हाताळाव्यात किंवा कोणकोणत्या गोष्टी आपण सोबत नेऊ नये याविषयी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपणास मार्गदर्शन करणार आहोत. आपल्याला माहिती आहे की बारावीचे पेपर हे आता सुरू झालेले आहेत आणि दहावीचे आता सुरू होतील. त्या अनुषंगाने हा व्हिडिओ आपण बनवतोय आणि आपल्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही नक्की पोहोचवा, ज्यांना करून त्यांना परीक्षेला जाताना कोणकोणत्या गोष्टी सोबत घेऊन जाव्यात किंवा घेऊन जाऊ नयेत त्यांना वेळेवर याची माहिती मिळेल आणि त्यांना याचा मोठ्या प्रमाणात फायदा होईल. तर आपण काही मी मुद्दे काही काढून ठेवलेले आहेत आणि त्या मुद्द्यानुसार वन बाय वन आपण बघणार आहोत की कोणत्या गोष्टी आपण नेणं गरजेचं आहे आणि कोणत्या गोष्टी नेणं गरजेचं नाही, हे आपण आता काही पंधरा मुद्द्यांवरती आपण चर्चा करणार आहोत. सगळ्यात पहिली गोष्ट आहे की हॉल तिकीट. काही हॉल तिकीट कव्हरमध्ये सुद्धा आपण आपले हॉल तिकीट हे जपून ठेवलेले असेलच. एक दिवस आधी ते काढून ठेवा, ते व्यवस्थित ठेवा, त्याच्यावरती पाणी पडणार नाही याची काळजी घ्या आणि दुसऱ्या दिवशी परीक्षेला जात असताना आपला ते लवकर सापडेल अशा ठिकाणी ते ठेवा, जेणेकरून तुमचा वेळ तिथे वाचणार आहे. त्याचबरोबर हॉल तिकीटची एक प्रत काढून ठेवा, एक झेरॉक्स काढून ठेवा, जेणेकरून या हॉल तिकीटला काही झाल्यास तुम्हाला त्याची प्रत सोबत ठेवता येणार आहे. ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे, ही तुम्ही लक्षात ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. पहिली नंबर एक म्हणजे हॉल तिकीट. नंबर दोन, एक ओळखपत्र आपल्यासोबत ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. आपल्या शाळेचं I card असेल, आपलं आधार कार्ड असेल, जिथे आपली संपूर्ण माहिती उपस्थित असते, करेक्ट माहिती असते. आपल्या शाळा किंवा कॉलेजेसचं I D card आपल्यासोबत असणं गरजेचं आहे. गोष्ट नंबर दोन झाली. गोष्ट नंबर तीन, लेखन साहित्य जे असतं ना, याच्यामध्ये कंपासमध्ये आपण घेऊन जात असतो बघा, ज्यामध्ये काही गोष्टी असतात की याच्यामध्ये पेन असेल, त्याचबरोबर पेन्सिल असेल, पट्टी असेल किंवा कंपास आणि इतर आवश्यक जे साहित्य आहे जे आपल्याला काही ग्राफ्स काढण्यासाठी लागतं, इरेजर आहे, अशा गोष्टी आपण सोबत ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. ते एका कंपास बॉक्समध्ये जर असेल तर अतिशय उत्तम, जेणेकरून तुम्हाला ते कॅरी करण्यासाठी सोपं जाईल.
त्याचबरोबर आपण ज्या पेनानं आपला बोर्डाचा पेपर लिहिणार आहोत ना मित्रांनो, तो बोर्डाचा पेपर आपण ज्या पेनानं लिहितो, ज्याचा सराव आपल्याला आहे, त्याच्या म्हणजे ते दोन पेन आपल्यासोबत असावेत. म्हणजे एक जर काही प्रॉब्लेम झाला किंवा खराब झाला किंवा शाई संपली किंवा तो चालत नाही आहे, अशा अडचणीच्या वेळी तुम्हाला तो पेन कामी येईल. त्यामुळे दोन पेन तुम्ही कॅरी करा किंवा तीन केले तर अति उत्तमच आहे. आणि शक्यतो परीक्षेला बोर्डाच्या पेपरला पेन वापरताना शक्यतो आपल्याला आपल्याला ज्या पेनाची सवय आहे ना तो पेन शक्यतो वापरा. म्हणजे वर्षभर ज्या पेनाचा सराव तुम्ही केलेला आहे ना मित्रांनो, तो पेन तुम्ही वापरा मुख्य परीक्षेला. कारण जर पेन जर तुम्ही बदलला ना, तुमची जी स्पीड आहे, गती आहे लिहिण्याची, ती कमी होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे तुम्ही काय करा, ज्या पेनाची तुम्हाला सवय आहे ना ती तोच पेन तुम्ही बोर्डाच्या परीक्षेसाठी वापरायचा आहे. ही एक अत्यंत महत्त्वाची सूचना तुमच्यासाठी आहे. चौथा मुद्दा आहे रायटिंग पॅड. आपला दिलेली उत्तरपत्रिका व्यवस्थित हस्ताक्षरामध्ये लिहिता यावी यासाठी रायटिंग पॅड पॅड जो आहे तो कॅरी करा, याची आवश्यकता तुम्हाला भासते. त्याचबरोबर वेळेचं नियोजन करणं अत्यंत गरजेचं आहे. परीक्षेला दिलेला जो टाईम आहे त्या टायमाच्या आधी आपण पोहोचणं गरजेचं आहे. रिपोर्टिंग टाईम जो दिलेला आहे त्याच्या आधी आपण पोहोचणं गरजेचं आहे आणि तो पोहोचण्यासाठी आपल्याला टाईम मॅनेजमेंट करावं लागेल, वेळेचं व्यवस्थापन करावं लागेल. पेपर लिहिताना सुद्धा वेळेचं व्यवस्थापन आपल्याला करावं लागेल, कारण दिलेल्या वेळेमध्ये आपला बोर्डाचा पेपर होणं अत्यंत महत्त्वाचं आहे. पण यासाठी आपल्याला वेळेचं नियोजन करण्यासाठी आपल्याला वॉच कॅरी करावं लागणार आहे, वॉच घालून घालून जावं लागणार आहे. पण ऐका बरं का, वॉच आपल्याला घालायची आहे ती म्हणजे अॅनालॉग. स्मार्ट वॉच बोर्डाच्या ठिकाणी अलाउड नाही. अॅनालॉग पद्धतीची म्हणजे कसे, तर ती स्मार्ट वॉच नसावी. आपण जसे त्याच्यामध्ये एक दोन असे राऊंडमध्ये काटे असतात, ठीक आहे, आणि ती अॅनालॉग पद्धतीची असते. स्मार्ट वॉच आपल्या बोर्डाच्या पेपरला अलाउड नाही, त्यामुळे ती प्लीज कॅरी करू नका, तुम्हाला अडचण निर्माण होऊ शकते. त्याचबरोबर पाणी बॉटल जी आहे ती कॅरी करा, कारण उन्हाळ्याचं जे प्रमाण आहे, तापमान जे आहे ते अतिशय वाढलेलं आहे. त्यामुळे आपली बॉडी ही डिहायड्रेट होऊ शकते आणि तुम्हाला इजासुद्धा होऊ शकते. त्यामुळे पाण्याची बॉटल नक्की तुम्ही कॅरी करावी, ही अत्यंत महत्त्वाची सूचना आहे सगळ्याच विद्यार्थ्यांसाठी. पाणी बॉटल तुम्ही नक्की कॅरी करा आणि याने काय होईल की जेव्हा तुम्ही पेपर सोडत असाल दोन ते तीन तासांचा, मध्ये मध्ये पाणी पीत चला, जेणेकरून तुमची बॉडी जी आहे ना ती डिहायड्रेट होणार नाही आणि तुमची विचार करण्याची क्षमता जी आहे ना ती चांगली राहील. त्यामुळे पाणी बॉटल तुम्ही नक्की कॅरी करा.
पाणी बॉटल म्हणजे पाणी टाकून कॅरी करा, ठीक आहे. त्याचबरोबर केंद्रावरती मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला वेळेवरती पोहोचायचं आहे. जो रिपोर्टिंग टाईम तुम्हाला दिलेला आहे केंद्रावर पोहोचण्याचा, त्याचा अर्धा तास आधी तुम्हाला केंद्रावर पोहोचायचं आहे. त्याचबरोबर जात असताना केंद्रावर मी सांगितल्याप्रमाणे वेळेचं व्यवस्थापन कसं करायचं किंवा मग केंद्रावर वेळेवरती कसं पोहोचायचं, त्यासाठी तुम्हाला योग्य वाहतुकीचं नियोजन करणं अत्यंत गरजेचं आहे. तुम्ही कसं जाणार आहात याचं नियोजन तुम्हाला आदल्या एक दिवस आधी म्हणजे आदल्या दिवशी करावं लागणार आहे. त्यामुळे आपण कोणत्या गाडीवरती जाणार आहोत, कोणत्या गाडीमध्ये जाणार आहोत आणि तिथे किती वाजता पोहोचणार आहोत याचं योग्य नियोजन तुम्हाला करावं लागणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला परीक्षा केंद्रावर जाताना, बोर्डाच्या पेपरला जात असताना कि कृपया तुम्ही मोबाईलचा वापर करू नका, मोबाईल कॅरी करू नका. मोबाईल जर कॅरी केला असेल तर बाहेर आपला एखादा व्यक्ती किंवा एखादा मित्र असेल किंवा आपले पॅरेंट्स असतील तर त्यांच्याकडे तुम्ही तो मोबाईल ठेवा. मोबाईल कृपया कॅरी करू नका, मी तर सजेस्ट करेल की तिथे तुम्हाला प्रॉब्लेम होण्याची दाट शक्यता आहे. त्याचबरोबर परीक्षेला जात असताना शक्यतो जे आपले स्पोर्ट्स शूज असतात, ठीक आहे, तर ते घालणे टाळा, कारण तुम्हाला चेकिंगसाठी ते परत परत काढावे लागतील आणि त्याचा त्रास तुम्हाला होईल, तर त्याच्यामुळे तुमचा आणि शासनाचा वेळ खर्च होईल. त्यामुळे तुम्ही काय करा, शक्यतो स्पोर्ट्स शूज वापरू नका, साधे शूज वापरा. मी तर प्रिफर करेल चप्पलच तुम्ही वापरा, जेणेकरून तुमचाही वेळ तिथे वाचणार आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे की यावर्षी महाराष्ट्र शासनानं कॉपीमुक्त अभियान करण्याचा चांगला प्रयत्न केलेला आहे आणि त्याच्यावरती विविध बैठकासुद्धा मॅनेजमेंट लेवलला अतिशय मोठ्या प्रमाणात चालू आहेत. तुम्ही त्याच्यामुळे तुम्हीही तिथे सकारात्मक राहणं गरजेचं आहे, प्रशासनाला सहकार्य करणं गरजेचं आहे. कॉपीमुक्त अभियानामध्ये तुमचं सहकार्य अत्यंत महत्त्वाचं आहे मित्रांनो. त्यामुळे तुम्ही कुठेही कॉपी करण्याचा प्रयत्न करू नका, जेणेकरून तुम्हाला त्याचा त्रास होणार नाही. मग कॉपी करणं टाळा, त्याचा विचारही तुम्ही करू नका, ज्यामुळे तुमचं हे करिअरचं नुकसान इथे होऊ शकतं. त्याचबरोबर गणवेश कोणता घालावा, तर तुमच्या शाळेचा किंवा महाविद्यालयाचा म्हणजे कॉलेजचा जर एखादा गणवेश असेल, म्हणजे युनिफॉर्म जर असेल तर तो शक्यतो घाला, जेणेकरून कोणत्या कॉलेजचा आहे किंवा कोणत्या शाळेचा विद्यार्थी आहे आणि प्रॉपर युनिफॉर्म असल्या कारणानं आपली वेगळी ओळख तिथे निर्माण होऊ शकते. त्यामुळे चांगला युनिफॉर्म जो कॉलेजचा आहे किंवा शाळेचा आहे तो घालणं अनिवार्यच आहे आणि तोच तुम्ही घालावा अशी सर्वांना विनंती आहे.
त्याचबरोबर वॉलेट जे आहे, पाकिट वगैरे असेल तर आपण जे कॅरी करत असू तर ते कृपया कॅरी करू नका. तिथे तुम्हाला चेकिंग दरम्यान मोठा त्रास होऊ शकतो. त्यामुळे वॉलेट सोबत घेऊन जाणं तुम्ही टाळा. जर आपले पॅरेंट्स आणि आपले मित्र कोणी सोबत असेल तर त्यांच्याकडे ते तुम्ही देऊ शकता. त्याचबरोबर आपण जेव्हा केंद्रावरती आता आपण पोहोचलेलो आहोत, आपण वेळेचं व्यवस्थापन केलेलं आहे आणि आता आपण केंद्रावरती आलेलो आहोत. केंद्रावरती आल्यानंतर आपल्याला आपल्या हॉल क्रमांक आहे तो व्यवस्थित तिथे बघायचा आहे आणि कुठे कोणता हॉल क्रमांक आहे, किती मजल्यावरती आहे हे व्यवस्थित तपासा, जेणेकरून तुम्हा तुमचा वेळ तिथे लवकरच वाचणार आहे. आपल्याला जर समजलं नसेल तर तिथे शिक्षकांची मदत घ्या, तिथे तुम्हाला तिथे फायदा होऊ शकतो. आणि आपल्याला काही अडचणी जाणवल्या, आपल्याला काही प्रश्न आहेत, शंका आहेत, तुम्ही नक्की जवळ जे शिक्षक असतील, परीक्षा केंद्रावर जे शिक्षक उपलब्ध असतील ना मित्रांनो, त्या शिक्षकांना तुम्ही तात्काळ मदत मागा, जेणेकरून तुमचा वेळ वाचेल आणि तुम्ही पेपरला वेळेत पेपर तुमचा तुम्ही सुरू करणार आहात. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या गोष्टी आता तुम्हाला कळलेलं आहे आणि आता तुम्ही रेडी आहात परीक्षेला जाण्यासाठी. कोणत्या गोष्टी सोबत घेऊन जाव्यात किंवा कोणत्या गोष्टी सोबत घेऊन जाऊ नयेत याविषयी तुम्हाला आता माहिती कळालेली असेल. हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून त्यांनाही या गोष्टींची पूर्तता होईल आणि वेळेत त्यांना माहिती मिळणार आहे. सगळ्यात शेवटची आणि महत्त्वाची गोष्ट मला तुमच्यासोबत शेअर करायची आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. सकारात्मक दृष्टिकोन ठेवा, स्वतःवरती आत्मविश्वास, स्वतःचा जो आत्मविश्वास आहे तो स्ट्रॉंग ठेवा आणि तुम्ही परीक्षेमध्ये पेपर लिहित असताना स्वतःवर आत्मविश्वास किंवा विश्वास असणं अत्यंत गरजेचं आहे. सकारात्मक दृष्टिकोन ठेवून तुम्हाला परीक्षेला जायचं आहे, त्यामुळे बी रेडी, पॉझिटिव्हली सकारात्मक विचार करा. पालकांना विनंती आहे, पालकांनीही सकारात्मक विचार करावा आणि आपल्या पाल्यांना हसतमुख परीक्षेला सामोरे विद्यार्थ्यांनी जाणं अपेक्षित आहे आणि तेही जातील. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही गेलात आणि अशी तयारी जर तुम्ही करून गेलात तर मला नाही वाटत की तुम्ही कुठे डगमगून जाल. तुमचा आत्मविश् आत्मविश्वास जो आहे तो डगमगेल. नक्की तुम्ही चांगल्या पद्धतीने परीक्षा द्याल अशी मी अपेक्षा करतो. आणि हा जो व्हिडिओ आहे आपल्या मित्रापर्यंत तुम्ही नक्की पोहोचवा. आपण या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून करिअरबद्दलचे सगळेच व्हिडिओ मी आपल्या या यूट्यूब चॅनलवरती पोस्ट करत आहे. त्यामुळे याला सबस्क्राईब करून ठेवा, मित्रांना शेअर करून ठेवा आणि लाईक करून ठेवा. नोटिफिकेशनवरती ऑल असं बटन दाबा तुम्ही, जेणेकरून तुम्हाला जेव्हा मी व्हिडिओ पोस्ट करेल तेव्हा तुम्हाला तत्काळ ती माहिती मिळणार आहे. आपल्या चॅनलचा उद्देशच तो आहे, विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी आपण काम करणार आहोत, त्यांच्या करिअरबद्दल काम करणार आहोत, त्यांच्या जॉबबद्दल काम करणार आहोत. त्यामुळे हे चॅनल तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे.
आता आपण पुढचा व्हिडिओ उद्या तुमच्यासाठी मी घेऊन येणार आहे, ते म्हणजे बोर्डाचा पेपर लिहिताना तो कसा लिहावा याविषयी सविस्तर मार्गदर्शन मी त्या व्हिडिओमध्ये करणार आहे. अगदी वन टू वन प्रेझेंटेशनमार्फत तो व्हिडिओ तुमच्यासाठी असेल, त्यामुळे तुम्ही आत्ताच आपल्या मित्रांना हा व्हिडिओ पाठवा आणि त्यांना सबस्क्राईब करायला सांगा, जेणेकरून तो व्हिडिओ बघितल्यानंतर तुमचे नक्कीच मार्क वाढतील अशी मी तुम्हाला ग्वाही देतो. तर त्यामुळे तोही तुम्ही व्हिडिओ बघायला विसरू नका. तेव्हा पुन्हा भेटूयात आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.